तुमचं?
खंडू काळे.
काय म्हणले?
खंडू काळे.
खंडू काळे. गाव तुमचं?
दोनमा.
काय करता तुम्ही?
शेती करतोय आम्ही.
शेती करता. तर आता महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक काय काही कालावधीतच चालू होणार आहे. तर आंबेगाव तालुक्यातून दिलीपराव वळसे पाटील, देवदत्त निकम, सुरेखाताई निघोट, तसेच सुरेश भोर असे बरेच उमेदवार आंबेगाव तालुक्याच्या विधानसभेसाठी यांच्या नावाची चर्चा आहे. तर कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं? आंबेगाव तालुक्याचा आमदार कोण होईल?
आता ज्याचं कार्य आहे ते होणार ना.
तरी तुमच्या मते?
ज्याचं कार्य आहे, आता वळसे पाटलाचं तर कार्य आहे ते.
तर ते निवडून येतील का?
येणार, यायलाच पाहिजे ना काय.
बाकीचे?
बाकीचे आता काय ज्याच्या त्याच्या याच्यावरती, कार्यावरती.
पण तुम्ही म्हणता वळसे पाटील.
आमच्याकडे तर बरंचसं कार्य केलेलं आहे वळसे पाटलांनी.
हो, काय केलंय?
हे रस्त्याची कामं, बांधारी, अमकं तमकं, पिण्याची पाईपलाईन, वरती देवीचा सभामंडप, इथं सभामंडप.
इतर लोकांनी नाही केली का कामं?
आता बाकी कोण आहे इथं? बाकी कोणी केलं?
समजा देवदत्त निकम आहे.
नाही, अजून काही नाही केलं त्यांनी, पण ते एकत्र होते, आता विभक्त झाले, बाकी काय.
काय करता?
मला आमदारांची नाव हं?
काय करताय?
काय नाही, इथं बसले.
काय, कशाला आले तुम्ही इकडं?
काम चालू आहे माय.
काम चालू आहे का? गाव कुठलं तुमचं?
शिंदेवाडी.
नाव काय?
देवी मार्तंड काळे.
तर आंबेगाव तालुक्याचं विधानसभेचं निवडणूक काही कालावधीत येणार आहे. तर आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील, देवदत्त निकम असे उमेदवारची नावं चर्चेत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
येतील वळसे पाटील.
वळसे पाटील. का वाटतं तुम्हाला असं?
असं काय काम करतात ते, असं त्यांचं नाव ऐकून आहे म्हणून म्हणते.
तुम्ही काय काम करता आता?
काम नाही काही, माझं घराचं काम चालू आहे म्हणून.
घराचं काम चालू आहे का? पण वळसे पाटीलच का?
म्हणजे त्यांचं नाव
नाही.
अंदाज नाही ना सांगता येत.
तुमचा एक आवडता उमेदवार कोण आहे?
तर कोणी तर दिलीप वळसे ना.
हां.
बाकी काय मग दुसरं कोण आहे?
तुम्ही तुमच्या आवडीचा आमदार कोण आहे?
दिलीप वळसेच आहे इथे सध्या.
निवडून येतील का ते?
कसं कसं सांगता येईल हो?
कामं आहे का त्यांची?
हा, आहेत ना कामं.
बरं आहे का?
हा, बरे बरे.
काय काय विकायला दुकानात?
हे काय कुरकुरे, बिस्किट आहे.
कुरकुरे, बिस्किट.
हां.
तुम्ही हाच व्यवसाय करता का अजून काय व्यवसाय?
नाही, हा व्यवसाय म्हणजे शेती, आपली शेती नाही आम्हाला, पण आम्ही करतो लोकांची अशी.
नाव काय तुमचं?
किरण बिडकर.
किरण बिडकर.
गाव?
हेच गाव.
शिंदेवाडी.
हा.
तर आंबेगाव तालुक्यात येत्या विधानसभेसाठी कुणाची हवा आहे, कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
काय सांगू आता हो?
सांगा ना, काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला जे वाटतं ते बोला परकडपणे एकदम. बोला.
निकम आहे, निकम.
निकम.
हा.
आणि निकम साहेब येतात का आपल्या गावात?
हा, येऊन गेला आता, पण परदेशी येऊन गेले.
परवा दिवशी येऊन गेले.
हा, परत आता या रे म्हटले आमची माणसं म्हटली.
काय काय काम आहे त्यांची आतापर्यंत?
आता पण ते कामं नाही काही म्हणा.
हां.
पण आता आल्यावर करतील ते.
आल्यावर करतील.
हा.